शहरातील मगरपट्टा चौकात घडलेल्या धक्कादायक घटनेनं शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दारूच्या नशेत असलेल्या 7 ते 8 जणांच्या टोळक्याने एका टपरीवर तोडफोड केली. शिवाय शिवीगाळ करत मारहाण केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तब्बल अर्धा ते पाऊण तास या टोळक्याने परिसरात धुडगूस घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे आणि ही घटना पाहिल्यानंतर पुण्यात खरोखरच कायदा आणि सुव्यवस्था आहे का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. ही एकटी घटना नसून मागील काही दिवसांपासून पुणे शहरात कोयत्यांची दहशत, वाहनांची तोडफोड, व्यावसायिकांना धमकावणे असे प्रकार सातत्याने घडत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा असुरक्षिततेची भावना वाढते आहे. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी मद्यपींकडून होणारा गोंधळ हा आता नित्याचा विषय बनत चालल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आणि या पार्श्वभूमीवर नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकादरम्यान गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना अभय दिलं गेलं. काही ठिकाणी तर थेट उमेदवारीही देण्यात आली आणि हे केवळ कोण्या एका पक्षाने काम केलं आहे असं नाही, तर सर्वच पक्षाला याची लागण झालेली आहे. हे आरोप कोणत्याही एका पक्षापुरते मर्यादित नसून सर्वच पक्षांवर बोट दाखवलं जात आहे. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला अप्रत्यक्षपणे राजकीय संरक्षण मिळत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातो आहे. मगरपट्टा चौकातील घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. असे असले तरी अशा प्रकारचे धाडस वारंवार होत असल्याने पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. CCTV footage उपलब्ध असतानाही गुन्हेगारांवर कठोर कारवाई का होते का याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. एकूणच पुणे शहरात वाढत चाललेल्या गुंडगिरी, मद्यपींचा गोंधळ आणि व्यावसायिकांवरील हल्ल्यांमुळे कायदा सुव्यवस्था ढासळत असल्याचं चित्र आहे आणि हे प्रकार वेळीच थांबवण्यासाठी कठोर पोलिसी कारवाई, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासनाची ठोस भूमिका आवश्यक असल्याची मागणी नागरिकांकडून जोर धरते आहे.